पुणे बेंगलोर महामार्गावर congress नं आज जे आंदोलन पुकारलं होतं त्याला अखेर यश मिळालेलं आहे. माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan असतील, माजी गृहमंत्री सतेज बंटी पाटील, विश्वजित कदम यांच्यासह congress च्या कार्यकर्त्यांनी आंदोलन पुकारलं होतं त्याला तब्बल 5 तासानंतर यश आलेलं आहे. या टोल नाक्यावरून पुणे बेंगलोर महामार्गावरती जे टोल नाके 4, तासवडे असेल, किनी असेल, खेड शिवापूर, तसंच त्याचबरोबर जे चारही टोल नाके आहेत या ठिकाणाहून प्रवास करताना आता वाहनधारकांना 25% सूट दिली जाणार आहे. याचं कारण म्हणजे रस्त्यावर पडलेले खड्डे आणि चालू असलेलं काम यामुळे ही सूट देण्यात येणार असल्याचं पत्र माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांना देण्यात आलेलं आहे. त्याचसोबत या टोल नाक्यावरून, तासवडे टोल नाक्यावरून जाताना स्थानिकांना 20 किलोमीटरच्या परिसरातील स्थानिकांना यापुढे पूर्णपणे 100% टोल माफी देण्यात येणार असल्याचंही जाहीर करण्यात आलं आहे. त्यामुळे कराडकरांना आणि तासवडे टोल नाक्या परिसरातील नागरिकांना एक मोठा दिलासा मिळाला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी विशाल पाटील, karad, satara.
आज सकाळी 9 वाजल्यापासून राष्ट्रीय congress पक्षाच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातील किनी टोल नाका असेल, satara जिल्ह्यातील तासवडे, आणेवाडी आणि पुणे जिल्ह्यातील खेड शिवापूर टोल नाक्यावरती रस्त्यांची जी दुरावस्था झालेली आहे राष्ट्रीय महामार्गाची, त्या संदर्भात आंदोलन होतं. जर रस्ताच जागेवरती नाही आहे तर टोल कशासाठी, अशा पद्धतीचं आंदोलन सकाळी 9 वाजल्यापासून congress च्या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केलं गेलं होतं. यामध्ये प्रवाशांची कुठलीही त्यांना त्रास न होता शांततेच्या मार्गानं सर्व टोल नाक्यांवरती टोल बॅरिगेट्स ओपन करून, टोल माफ करून, टोल फ्री करून हे आंदोलन आज सकाळी जवळपास 5 तासापासून चालू होतं. आणि आमची मागणी अशी होती की जोपर्यंत रस्त्याची व्यवस्थित मलमपट्टी होत नाही तोपर्यंत टोल आकारला गेला नाही पाहिजे आहे. karad तालुक्यातील सर्व नागरिकांना, कारण का karad चा उत्तर भाग आणि दक्षिण भाग आणि मध्यभागी तासवडे, त्यामुळे karad तालुक्यातील पूर्ण टोल माफी व्हावी अशी आमची मागणी होती. आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे हायवेच्या कामामुळे पाणी जाते आणि शेतकऱ्यांचं नुकसान होते त्याचं देखील उपाययोजना व्हावी यासाठी आंदोलन होतं. आणि आज नॅशनल हायवेच्या माध्यमातून आताच राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय Prithviraj Chavan साहेबांना पत्र दिलं. आता आज 25% टोलवरती सवलती सबंध कुठल्याही देशातील नागरिक असेल त्याला तासवडे टोल नाका, किनी टोल नाका, खेड शिवापूर टोल नाका आणि टोल नाक्यावरती 25% सवलत आहे. अजून 25% सवलतीसाठी प्रस्ताव त्यांच्या वरिष्ठांच्याकडे पाठवलेला आहे. आणि karad तालुक्यातील 20 किलोमीटरतील डायमीटरमधल्या सर्व लोकांना 100% टोल सवलत इथून पुढच्या काळामध्ये झालेली आहे. याचा अर्थ की जवळपास karad तालुक्यातील सर्व नागरिकांना येणाऱ्या काळामध्ये तासवडे टोल नाका हा मोफत आहे, कुठलंही तिथं शुल्क आकारलं गेलं जाणार नाही. त्याचा पास तसा आपल्याला तासवडे टोल नाक्यावरती उपलब्ध केला जाईल असं आश्वासन NH हायवेच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि अतिशय karad तालुक्यातील नागरिकांसाठी मोठा निर्णय झालेला आहे, कारण का अनेक लोक व्यवसायाच्या माध्यमात असू दे, बाजारच्या माध्यमात असू दे, karad ला येत जात असतात किंवा karad हून इतर गावांमध्ये जात असतात.
पण आपल्याच तालुक्यामध्ये फिरायला आपल्याला टोल लागत होता, तो आजपासून तो टोल लागणार नाही. आज राज्याचे माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan साहेबांच्या माध्यमातून congress च्या असंख्य कार्यकर्त्यांनी जे परिश्रम घेतलं त्याला आज यश मिळालेलं आहे, त्याचा आनंद आज आम्हाला आहे.